मराठी महिन्यांप्रमाणे चौथा महिना येतो आषाढ आणि या आषाढ महिन्याला धार्मिकदृष्ट्या अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. भगवान श्रीहरी विष्णूंच्या सेवेचा महिना म्हणून सुद्धा या आषाढ महिन्याकडे पाहिलं जातं. याशिवाय आषाढ महिन्यामध्ये बऱ्याच प्रकारचे विधी केले जातात, जसं की आषाढ तळणं असेल किंवा आपल्या ग्रामदैवतांना कुलदैवतांना नैवेद्य ठेवणं असेल, त्याचबरोबर दिव्यांची अमावस्या असेल, या गोष्टी केल्या जातात. त्याचबरोबर या पूर्ण महिन्याचं एक आकर्षण आहे ते म्हणजे आषाढी एकादशी. तर आषाढ महिन्याच्या शुक्ल पक्षात येणाऱ्या एकादशीला आषाढी एकादशी किंवा ही वर्षातली सगळ्यात मोठी एकादशी असल्यामुळे हिला महाएकादशी असंही म्हटलं जातं. या आषाढी एकादशीपासून संपूर्ण जगाचे पालनहार असलेले भगवान श्रीहरी विष्णू घोर निद्रा घेण्यासाठी क्षीरसागरामध्ये जातात अशी धार्मिक मान्यता असल्यामुळे या दिवसाला देवशयनी आषाढी एकादशी असंही म्हटलं जातं. आणि या दिवसापासून कार्तिकी एकादशीपर्यंत म्हणजे संपूर्ण 4 महिन्यांचा जो भगवान श्रीहरी विष्णूंचा निद्रा घेण्याचा कालावधी आहे त्याला चतुर्मास किंवा चातुर्मास या नावाने देखील ओळखलं जातं. तर असा हा संपूर्ण आषाढाचा महिना महत्त्वाचा असतो. तर यंदाची आषाढी एकादशी कोणत्या राशींसाठी लाभदायक ठरणार आहे, त्यामध्ये कोणत्या 5 राशी आहेत की ज्या लकी मानल्या जातात, भाग्यवान मानल्या जातात, ज्यांना या आषाढी एकादशीचा यंदाच्या वर्षी लाभ मिळतोय, तर मग आपण या व्हिडिओच्या माध्यमातून हीच सगळी माहिती जाणून घेणार आहोत. तुम्हाला सुद्धा राशी भविष्य, ज्योतिषशास्त्र, त्याचबरोबर वास्तुशास्त्र असेल, धार्मिक आध्यात्मिक गोष्टी असतील, यामध्ये रस असेल तर तुम्ही आपल्या Delhikar Marathi या यूट्यूब वाहिनीला सबस्क्राईब करू शकतात, कारण आपल्या यूट्यूब वाहिनीवर याच प्रकारचे व्हिडिओ येतात. आणि तुम्ही एकदा सबस्क्राईब केलं की साईडला एक घंटीचं बटन तुम्हाला दिसेल, ते सुद्धा तुम्ही दाबा, जेणेकरून आपल्या चॅनलवर जेव्हा नवनवीन व्हिडिओ येतील तर त्याचं प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल आणि तुम्ही आपला एकसुद्धा व्हिडिओ मिस करणार नाही. बरं, आता हा व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये जय हरी विठ्ठल असं लिहायला अजिबात विसरू नका. आषाढी एकादशी आहे, संपूर्ण महाराष्ट्र विठ्ठल नामाच्या गजराने दुमदुमून जाणार आहे. तर आपण सुद्धा कमेंट्सच्या माध्यमातून आपल्या लेखणीद्वारे, म्हणजेच आपण जी डिजिटल लेखणी वापरतो, आपल्या मोबाईलवर आपण लिहितो, तर तिथे सुद्धा आपण विठ्ठल नामाचा गजर करूया. जय हरी विठ्ठल असं अवश्य लिहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार यंदाचा 6 जुलैचा म्हणजेच रविवारचा दिवस आपल्या सर्वांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण असा असणार आहे. तसं पाहायला गेलं तर रविवार हा सूर्यनारायणांना समर्पित असतो. या दिवशी आपण सूर्यदेवांच्या नावाने व्रत करू शकतो, उपवास धरू शकतो, हेही अत्यंत चांगलं मानलं जातं. पण येत्या 6 जुलैला रविवारी देवशयनी आषाढी एकादशी सुद्धा आलेली आहे. तर आपल्याकडून खूप दिवसानंतर म्हणजे अतिशय दुर्मिळ ही गोष्ट आपल्या सर्वांसाठी आहे की रवियोगामध्ये आपण देवशयनी आषाढी एकादशीचं व्रत करणार आहोत. तर पहा, आपल्याला या दिवशी विठ्ठलांची पूजा करायची असते किंवा आपण भगवान श्रीहरी विष्णूंच्या कोणत्याही रूपाची या दिवशी पूजा करू शकतो. म्हणजे प्रत्यक्ष भगवान श्रीहरी विष्णू या देवाची मूर्ती आपल्याकडे असेल, फोटो आपल्याकडे असेल तर त्यांचीसुद्धा आपण सपत्नीक पूजा करू शकतो. जसं की माता लक्ष्मीबरोबर त्यांची पूजा करू शकतो. श्रीकृष्ण आणि राधा यांची पूजा आपण केली तरी पण चालतं. त्याचबरोबर पुरीचे जे भगवान जगन्नाथ आहेत त्यांचीही पूजा या दिवशी केली तरीही चालेल. म्हणजे हे सगळे जे देव आहेत ते एकच आहे. प्रभू रामचंद्र आणि माता सीता, हनुमान यांची देखील पूजा या दिवशी करणं अत्यंत चांगलं मानलं जातं. पण आपल्या महाराष्ट्रामध्ये जास्तीत जास्त करून विठ्ठल रुक्मिणीची पूजा होते. म्हणजेच काय, एकट्या विठ्ठलाचीच नाही तर आपण त्यांची पूजा त्यांच्या पत्नीसह करतो. तर मग रुक्मिणी म्हणजे काय, माता लक्ष्मीचंच रूप आहे. आणि भगवान विष्णूंची जेव्हा आपण पूजा करतो तर त्यांच्याबरोबर जी माता लक्ष्मीची पूजा होते तर ती सुद्धा सपत्नीक होते. तर हे जे माता लक्ष्मीचं रूप असतं तर या देवीची पूजा करताना आपल्या मनामध्ये एक प्रतिमा तयार असते बघा, की एक धनाची देवी की जिच्या सेवेमुळे, जिच्या पूजेमुळे आपल्याला ज्या काही आर्थिक समस्या असतात त्याही सुटू शकतात. तर मग अशाच पद्धतीने या एकादशीला आपण भगवान श्रीहरी विष्णूंबरोबर माता लक्ष्मीची पूजा केली किंवा विठ्ठलांबरोबर माता रुक्मिणीची पूजा केली, जी सुद्धा साक्षात देवी लक्ष्मीच आहे, तर त्यामुळे आपल्याला खूप चांगल्या पद्धतीचे लाभ होणार आहेत. आणि त्यातल्या त्यात यंदाच्यासाठी 5 राशी ज्या आहेत त्या अतिशय भाग्यवान अशा ठरणार आहेत. एक एक करून आपण सर्व माहिती जाणून घेऊया. तर यंदाच्या देवशयनी आषाढी एकादशीला भाग्यवान ठरणारी पहिली रास आहे ती म्हणजे मेष रास. तुमची रास मेष असेल तर तुम्ही ही माहिती अगदी काळजीपूर्वक ऐका. बघा, मेष राशीच्या लोकांसाठी देवशयनी आषाढी एकादशीचा दिवस म्हणजे येत्या 6 जुलैचा रविवारचा दिवस प्रगतीचा असणार आहे. या काळामध्ये तुमच्यासाठी प्रगतीचे अनेक मार्ग उपलब्ध होतील. तसेच नवीन गोष्टी शिकण्याची संधी तुम्हाला मिळेल. कामाच्या ठिकाणी नवीन जबाबदाऱ्या तुमच्यावर सोपवण्यात येतील. तुमच्या कुटुंबियांबरोबर तुम्ही चांगला वेळ घालवाल. तुमची तब्येत पूर्वीपेक्षा चांगली राहील. त्याचबरोबर यातली दुसरी भाग्यवान रास आहे ती म्हणजे मिथुन रास, जिला जेमिनी असंही म्हटलं जातं. मिथुन राशीसाठी देवशयनी आषाढी एकादशीचा दिवस हा फार महत्त्वाचा असणार आहे. या दिवशी तुमची आर्थिक स्थिती पूर्वीपेक्षा चांगली असेल. तसेच वैवाहिक जीवनामध्ये स्थिरता येईल. तसेच ऑफिसमध्ये तुमच्या कामाचा प्रभाव दिसेल. तुमचं कौतुक होण्याची देखील शक्यता आहे. जे तरुण नोकरीच्या शोधात आहेत त्यांना चांगल्या नोकरीची संधी देखील मिळेल. यानंतरची तिसरी भाग्यवान रास आहे तुळ रास, जिला लिब्रा असंही म्हटलं जातं.
तूळ राशीसाठी देवशयनी आषाढी एकादशीचा दिवस अत्यंत लाभदायक असा असणार आहे. तुमची लव्ह लाईफ फार चांगली असेल, तसेच व्यवसायामध्ये देखील तुमची प्रगती दिसून येईल. देवशयनी आषाढी एकादशीच्या दिवशी तुमच्या आर्थिक स्थितीवर देखील चांगला परिणाम दिसून येईल. राजकारणामध्ये देखील तूळ राशीच्या व्यक्ती सक्रिय होऊ शकतील. यानंतरची पुढची रास आहे वृश्चिक रास, जिला आपण स्कॉर्पिओ या नावाने देखील ओळखतो. वृश्चिक राशीसाठी 6 जुलैचा दिवस फार खास असणार आहे. या दिवशी तुम्ही नियोजित केलेली कामे तुम्हाला वेळेवर पूर्ण करता येतील. तसेच नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी तुम्ही उत्सुक असाल. तुमच्या कामकाजामध्ये चांगली प्रगती दिसून येईल. मित्रपरिवाराशी भेटीगाठी वाढतील. तुमची रास वृश्चिक असेल तर ही माहिती तुमच्यासाठी खूप उपयोगाची असेल. यानंतरची पाचवी आणि शेवटची भाग्यवान रास आहे ती म्हणजे मीन रास. तर राशीचक्रातली ही सगळ्यात शेवटची रास मानली जाते. मीन राशीच्या लोकांसाठी देवशयनी आषाढी एकादशीचा दिवस प्रगतीचा असणार आहे. या काळामध्ये मीन राशीच्या व्यक्तींच्या आर्थिक स्थितीमध्ये वाढ झालेली दिसून येईल. तसेच तुमचं आरोग्य देखील उत्तम असेल. तुमच्या व्यवसायाचा विस्तार वाढेल. तसेच मुलांच्या कलात्मकतेला चांगला वाव मिळेल, ज्यांची रास मीन असेल त्या मुलांच्या. तसेच तुमची रखडलेली कामे देखील तुम्हाला वेळेमध्ये पूर्ण करता येतील. तर मंडळी, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 5 अशा भाग्यवान राशींची माहिती दिली की ज्यांना येत्या देवशयनी आषाढी एकादशीला खूप चांगल्या पद्धतीचा लाभ मिळणार आहे. तर त्यांनी आवर्जून एकादशीचं व्रत करा आणि जरी तुम्हाला उपवास करणं शक्य झालं नाही तरी पण तुम्ही भगवान श्रीहरी विष्णूंबरोबर माता लक्ष्मीची पूजा करा. त्याचबरोबर एकट्या विठ्ठलाची पूजा न करता विठ्ठल रुक्मिणीची पूजा करा आणि त्यांच्याकडे तुमची अशीच प्रगती होत राहो यासाठी प्रार्थना देखील करा. तर मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, माहिती कशी वाटली मला कमेंट्स करून नक्की सांगा. यापैकी तुमची रास कोणती आहे, या भाग्यवान राशीमध्ये तुमच्या राशीचं नाव आलं का हेही सांगायला अजिबात विसरू नका. आपण भेटूयात पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या आणि याच पद्धतीचे नवनवीन माहितीचे धार्मिक आध्यात्मिक प्रकारचे व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आजच आपल्या Delhikar Marathi या यूट्यूब वाहिनीला जरूर सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिला, माहिती ऐकली त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद आणि देवशयनी आषाढी एकादशीच्या मनापासून शुभेच्छा. जय हरी विठ्ठल, राम कृष्ण हरी.